या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयानं मंगळवारी शहानवाज मेहबूब शेख, राहणार सोलापूर, याला आजी राजिया सलीम शेख, वय बहात्तर, यांच्या खुनाच्या आरोपातून निर्दोष मुक्त केला. सत्तावीस जून दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद इमारतीलगत पडक्या खोलीमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळला होता. पोलिसांनी नातू शहानवाजला अटक केली. साक्षीदार, सीडीआर, फॉरेन्सिक पुरावे सादर केले, परंतु साक्षीदारांच्या जबाबामध्ये विसंगती, कबुली जबाबांवर शंका यामुळे न्यायालयानं पुरावे अपुरे ठरवले आहेत.
जिल्हा परिषद सोलापूर येथे महिलेचा खून केल्याच्या आरोपातून आरोपी शहानवाज मेहबूब शेख यास जिल्हा व सत्र न्यायालय शर्मा साहेब यांनी आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून न आल्यामुळे निर्दोष मुक्त केलेले आहे. यातील अ, सदर घटनेची हकीकत हकीकत अशी की की दिनांक सत्तावीस सहा दोन हजार बावीस रोजी जिल्हा परिषद येथील एस पी कार्यालयासमोर एका खोलीमध्ये एक महिला बेशुद्ध अवस्थेत मिळून आलेली होती. त्या खोलीत एक महिला बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती व तिचे शरीर फुगलेले होते. अशा अ, अशा परिस्थितीमध्ये त्यांची मुलगी शबाना मलंग शेख हिने प्रेत तिची आई रजिया शेख आहे अशी अ, ओळखली. त्यानंतर आरोपीला अटक करण्यात आलेले आहे. आरोपीला अटक केल्यानंतर आरोपीविरुद्ध अ, मेहरबान कोर्टामध्ये चार्जशीट दाखल केली. चार्जशीट दाखल करतेवेळी आरोपीचा जो मोबाईल अ, मोबाईल आहे तो जप्त करण्यात आलेला होता. सदरच्या मोबाईलमध्ये आरोपीने संभाषण केल्याबाबतचे जे ऑडिओ रेकॉर्डिंग ऑडिओ रेकॉर्डिंग होते ते जप्त करण्यात आले. यातील त्या रेकॉर्डिंगमध्ये आरोपीने गुन्हा केल्याबाबतचे काही स्टेटमेंट दिले होते. या आधारावरून आरोपीविरुद्ध संपूर्ण तपास करून मेहरबान कोर्टात चार्जशीट दाखल करण्यात आलेली होती. सदरच्या अ, केसमध्ये यातील जे साक्षीदार आहेत, एकूण सतरा साक्षीदार तपासण्यात आलेले होते. त्यामध्ये अ, यातील महत्वाचे साक्षीदार जे आहेत ते अ, फिर्यादी होते आणि अश्विनी भोसले मॅडम तपासिक अंमलदार त्यामध्ये होते. त्यामध्ये यातील आरोपीतर्फे युक्तिवाद करण्यात आला की सदरच्या युक्तिवादमध्ये आरोपीने कुठलाही गुन्हा केलेला नसून आरोपीविरुद्ध सबळ पुरावा मिळून आलेला नाही, असा युक्तिवाद मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरून आरोपीची निर्दोष मुक्तता केलेली आहे. यातील आरोपीतर्फे advocate Firoz Shaikh, advocate Anjali Babare, advocate Ajay Rathod, advocate Prashik Sonkamble, advocate Abhishek Gaikwad, Abhishek advocate Sachin Gaikwad, advocate Ali Sayyad आणि आपले सरकार पक्षाकडून जिल्हा सरकार वकील यांनी काम पाहिलेले आहे.
या केसमध्ये सर्वात हम्म, ज्या
या केसमध्ये या केसमध्ये पोलिसांनी जे काही पुरावे दाखल केलेले होते ते पुरावे म्हणजे आरोपीला दोषी दोषी व्हावे हे असे काही पुरावे त्यामध्ये मिळून आलेले नाही. म्हणजे एकंदरीत जर बघितलं की आरोपी विरुद्ध सबळ पुरावा मिळून आले नसल्या कारणाने या आरोपीला निर्दोष मुक्त केलेले आहे.
न्यायालयामध्ये जेव्हा दाखल झाले त्यामध्ये स्क्रू ड्रायव्हरने मारले हे पुरावा सिद्ध झाले.
हा नाही आला ते. त्यामध्ये काय झालं त्या ते स्क्रू ड्रायव्हर बद्दल की त्यामध्ये एव्हिडन्स ऍक्ट सेक्शन सत्तावीस नुसार पंचनामा करण्यात आलेला होता. सदरचा पंचनामा हा मोकळ्या जागेमध्ये केला होता. सदरचा पंचनामा कशा प्रकारे ग्राह्य धरण्यात यावा किंवा कारण की ते मोकळ्या जागेमध्ये केलेला असल्या कारणाने जे आहे तिथं आजूला बाजूला कोण पण येऊ जाऊ शकतो, ते कोण पण काही वस्तू टाकू शकतो. ह्या ह्या मुद्दा मेहरबान कोर्टाने ग्राह्य धरलेला आहे.
मग म्हणजे हे केस मर्डर नसून दुसरा काय प्रकार आहेत काय?
नाही, ही जी केस आहे आता आम्हाला त्यामध्ये संशयित आरोपी त्यामध्ये केलेला होता. संशयित आरोपी असल्या कारणाने आमच्यावर कुठलाही पुरावा आला नसला आलेला नाहीये. आणि ती महिला आणि ती महिला जी आहे ते मयत अवस्थेत तिथे सापडलेली होती. आता ते जे जे काही म्हणजे पुरावा मेहरबान कोर्टामध्ये आलेला आहे, म्हणजे त्यांनी कशा प्रकारे मयत झालेली आहे काय ते पोस्टमार्टम मध्ये ते आलेलं आहे. त्यामुळे आम्ही आमचं त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाहीये.
या खटल्यामध्ये सरकारतर्फे जिल्हा सरकारी वकील सोलापूर यांनी काम पाहिलं, तर बचाव पक्षातर्फे advocate Firoz Shaikh, advocate Anjali Babre, advocate Ajay Rathod, advocate Abhishek Gaikwad, advocate Prashik Sonkamble, advocate Ali Nawaz Sayyad, advocate Sachin Gaikwad, advocate Basaveshwar Gornale यांनी काम पाहिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.